Audio Jungle.
तुम्ही यावेळेस नगरपालिकेच्यासाठी इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज भरलाय, ती प्रेरणा नेमकी तुम्हाला कशातून आणि कधी मिळाली?
अ, वयाच्या सोळा वर्षापासून आम्हाला ही सामाजिक कार्याची आवड निर्माण झाली. त्यामधून अ, सामाजिक कार्य करत करत अ, रा- सामाजिक कार्यासोबत राजकीय आणि संविधानिक पद असणं हे हे जेव्हा पद असते तेव्हा लोकांची समस्या आणि आपण चांगल्या पद्धतीनं आणि अ, चांगल्या पद्धतीने आपण सोडवू शकतो. त्यामुळं अ, आम- रा- त्यामुळे ही इलेक्शन एक युवक म्हणून लढवण्याची आम्ही इ- इच्छा इच्छुक उमेदवार आहे. भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार मी आणि माझी मिसेस असं आम्ही दोघांनी मिळून अ, उमेदवारी मागितलेली आहे. आता पक्षश्रेष्ठी जे उमेदवारी देईल त्या माध्यमातून आम्ही ठरवणार की कशी इलेक्शन मिसेस लढवणार आहे का मी.
तुमची आजपर्यंतची अशी काय कामे आहेत की तुम्हाला नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज फायनल होईल असं तुम्हाला वाटतं?
माझ्या सामाजिक कार्य म, बघायला गेला तर गेली अ, वयाच्या सोळा वर्षापासून मी सामाजिक कार्यात मी स्वतः झोकून दिलेला आहे. आणि माझं काम सामाजिक काम जर म्हणला, एक विद्यार्थी संघटनेचं पद मला भारतीय जनता पार्टीने दिलं आणि त्या माध्यमातून मी इचलकरंजी शहर आणि आसपास आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सव्वाशे ते शंभर ॲडमिशन मी कोण जिथं गरज पडेल तिथं सो खर्चातून केल्यात आणि जिथं गरज पडेल तिथं पक्षाच्या माध्यमातून मी आंदोलने करून मी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. त्यानंतरनं कोरोनाच्या काळात आमच्या भागात अं, आमचा भाग स्लम एरिया असल्यामुळं त्यावेळेला लसीकरण असू दे, लसीकरण हे माझ्या स्वतःच्या माध्यमातून लसीकरण मी लोकांना तिथं दिलं. त्यामधून धान्य वाटप, धान्य लोकांना आमच्या धान्य वाटप केलं. त्या पद्धतीने मग ते बाकीचं मास्क असू दे, सॅनिटायझर असू दे, प्रत्येक गोष्टीच्या माध्यमातून माझ्या सो खर्चातून मी तिथे मदत केली. प्लस जेव्हा हे इचलकरंजी दोन हजार एकोणीस आणि एकवीसला जेव्हा पूर आला त्यावेळेला मी चारशे जनावरांना माझ्या सो खर्चातून सलग चार दिवस मी चारा वाटप केला. प्लस त्या भागातील अं, पूरग्रस्तांना चार तीन ते चार दिवस मी सो खर्चातून जेवण दिलेलं आहे. आणि जर आमच्या भागातलं भागा प्रभाग क्रमांक नऊचं बघायला गेला तर मी आजपर्यंत अडतीस ऑपरेशन ही सो खर्चातून अं, मदत केलेली आहे. आणि असं भरपूर सामाजिक कार्य म्हणजे आम्ही करत आलेलो आहे.
तुमच्या भागातील सर्वात ज्वलंत समस्या काय?
आमच्या भागातील सर्वात ज्वलंत समस्या जर म्हणला तर तेथील आमच्या लालनगर भागातील अ, अजून थोडी घरं थोडीफार घरं पेंडिंग आहेत आणि ती घरे आता असं घरं म्हणजे आता सध्याला जर तुम्ही बघायला गेला तर पडण्याच्या परिस्थितीत आहे. आणि सर्वात पहिला मी राहुल साहेब जेव्हा निवडून आले, राहुल साहेबांनाही मी जेव्हा साहेब प- निवडून आल्या आल्या मी एक भाजपचा सदस्य म्हणून काम केल्यामुळे आणि मी त्या प- एक भागातला एक नागरिक आणि भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी म्हणून राहुल साहेबां राहुल साहेबांना मी शुभेच्छा न देता मी पहिला लेटर हे माझ्या लालनगरमधील आवर्तित घरे होण्यासाठी मी पहिलं लेटर हे दिलेलं आहे राहुल साहेबांना. आणि त्या माध्यमातून माझं पहिलं ध्येय आहे की आमच्या राहिलेल्या आवर्तित घरं होणे आणि बाकीचं मग रोड होणे हे काय आमची स्वच्छता हे ह्यो विषय आहेच.